पण भुतूर किती गोड होतो बघा.
काय असा ता?
या आता त्याचा वर्धच दिलं त्याका.
काय असा बाहेरून काटेरी, आतमध्ये गोड?
ह्यो फणस.
फणस.
त्याच्यात बियो होत. आणि तो आता काढून हातान खाऊचो.
बरको असा.
बरको हा, हो. हा?
बरको असा.
बरको असा, बरको.
या तुम्ही बघतास तो फणस हा फळ असा, त्याच्यामध्ये हे गरे, आटळ्या असं वेगळं नाव असता.
गर. पेळू असा.
आणि ह्यो बरको असा म्हणजे बुळबुळीत.
बुळबुळीत.
आणि दुसरो असता कापो.
बुळबुळीत म्हणजे मळमळीत. माका पण येता चांगली शुद्ध
व्हिडिओ करताय ती, त्याच्याकडे ऐकून बोलून घे.
आता ह्यो बघा बरको, पण त्याची साल असतं ना ती एकदम तुम्ही हाताने पण काढू शकता, नरम असता.
तुला बोललो ते.
आणि हे पटापट निघतं.
पडणार खाली.
कापे निघत नाही.
नाही रे, तसं ना असं.
त्याला तेल लावतात म्हणजे मग ते हाताला तो चीक लागत नाही.
ह्यो काय
हाताला चीक लागतो नाही तर, म्हणून तेल लावतात. याने चालू केलेला असा खाऊ.
पत्रावळीत घेऊन येते मग टाकायला पण बरे.
हा.
हे पेळू असे हे कर, खेच पेळू खेच.
आणि या चारकण उरताना त्या म्हशीक घालतात खाऊ. याका काय म्हणतात?
ही पेळू.
सरळ बोला.
मग असंच बोलत असता.
हा.
हे आम्ही चाय बुडून खायचो तवा.
चायत बुडून.
हं, चाय.
चाय चाय घेऊचे.
नाही, हे मशीन घालतो आम्ही.
मशीनका घालतं. पेळू चारकण मशीनका घालतं.
घालतात.
बरोबर.